Hi friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज छोटाच ब्लॉग बनवला आहे मी, कारण जास्त घाई होती म्हणून सकाळी साडेपाच ते आठ वाजेपर्यंतचंच रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मिस्टरांची ॲक्च्युली आज ड्युटी बदलणार होती, पण काही कारणास्तव त्यांची ड्युटी काही बदलली नाही. त्यांची आता फर्स्ट शिफ्टच आहे पूर्ण आठवडा, नाहीतर त्यांची सेकंड लागणार होती. तर मग परत सकाळी रोजचंच काम आहे आता, सकाळी उठायचं पाचला, फ्रेश व्हायचं आणि परत रुटीनला लागायचं. तर इथे म्हटलं चला पहिलेच गॅसचीच पूजा केली, मग नंतर मुगाची डाळ करायची होती मला आज टिफिनला, मुगाची डाळ भिजत घालून दिली आणि मग तोपर्यंत कणिक भिजून घेते. म्हटलं डाळ भिजते तोपर्यंत कणिक भिजून घेते. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तर निरोगी आरोग्यासाठी घरगुती खास टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपलं जे आरोग्य आहे आपण निरोगी कसं ठेवलं पाहिजे या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो. तर आता इथे म्हटलं घरात कणिक भिजून ठेवली, डाळ भिजत टाकली, तोपर्यंत तुळशीची पूजा वगैरे करून घेऊ म्हटलं. मग नंतर घरात आले की काही जमत नाही मग कामांचं. तर घरात आली पहिले तर मुगाची डाळ भिजून गेलेली होती, मुगाची डाळ टाकून दिली. म्हटलं मुगाची डाळ एकीकडे होईल तोपर्यंत आपण एकीकडे पोळ्या टाकून घेऊ. मग नंतर मिस्टर उठीलच म्हटलं, मग त्यांचा चहा वगैरे करून द्यावा लागेल. तर आता पटकन तिथे मुगाची डाळ झाली की पोळ्या टाकून घेते. मग नंतर म्हटलं चहा वगैरे ठेवून घेईन, पोळ्या झाल्या का मग चहा झाला, त्यांना चहा दिला का मग मी देवपूजा करायला मोकळी. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी आता त्या निरोगी आरोग्यासाठी टिप्स सांगते, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि पूर्ण बघा, लक्षपूर्वक ऐका. तर पहिली टिप्स आहे मैत्रिणींनो, लिंबाच्या रसामध्ये खोबऱ्याचे जे तेल असतं ते मिसळून जर मसाज केली तर त्वचेची जी खाज असते ती कमी होऊन जाते. आणि दुसरी टिप्स आहे, जास्त मीठ खाल्ल्यामुळे हाय ब्लड प्रेशरच्या समस्या होऊ शकतात, म्हणून कधीही जेवणामध्ये मीठ कमी पडल्यास वरून मीठ कधीच घेऊ नका. आणि तिसरी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, मधामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी मधाचे सेवन करू शकता. मध आपल्या त्वचेवर नैसर्गिक चमक आणण्याचे कार्य करते, त्यामुळे त्वचा चमकदार दिसते तसेच रंगही उजळतो.
आणि चौथी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, बटाट्यामध्ये पोटॅशियम मुबलक प्रमाणात आढळते. बटाटे वापरण्यापूर्वी रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. आपण जेव्हा बटाटे करायचे आपल्याला तेव्हा रात्रभर भिजत टाकून द्यायचे, त्यामुळे जे पोटॅशियम असतं त्याचे प्रमाण कमी होऊन जाते. तथापि सर्व पोटॅशियम बाहेर येण्यास सक्षम नाही, त्यामुळे किडनीच्या रुग्णांनी बटाटे जास्त खाऊ नये. तर पाचवी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, जर सतत चक्कर येत असतील तर काळे मीठ काळे मीठ टाकून पाणी घ्या, त्यामुळे चक्कर येणे बंद होतील. आणि सहावी टिप्स अशी आहे, जेव्हा आपण ताक किंवा दही खाल्ल्यानंतर लगेच दूध पिऊ नका. या गोष्टी घेताना किमान एक तासाचा फरक असायला हवा. आणि सातवी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, अचानक पोटात दुखू लागलं असेल तर इलायची चावून घ्यायची, त्याच्यामुळे पोटातील दुखणं अगदी कमी होऊन जाते. आणि आठवी आठवी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, गुळाचा चहा पिल्याने पचनक्रिया मजबूत होते. नववी टिप्स अशी आहे, आठवड्यातून दोनदा कारल्याची भाजी खावी, याने चेहरा स्वच्छ आणि चमकदार होतो. आणि दहावी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, जेवणापूर्वी किमान अर्धा तास पहिले तसेच जेवताना पाणी पिऊ नये. जेवल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्यावे, त्यामुळे तुमची पचनक्रिया नेहमी निरोगी राहील. तर असा होता मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर आता सगळे कामं घरातून आवरून आलेले आहे मैत्रिणींनो, आता बाहेरचं झाडून घेते. तर इथपर्यंतच आजचा ब्लॉग केलेला आहे मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या टिप्स सांगायच्या होत्या म्हणून. तर बाय मैत्रिणींनो, आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चला मग, श्री स्वामी समर्थ.